हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर आपलं काय मित्रांनो अजून चहा पाणी झालं नाही. जायचं होतं आपल्याला देवाच्या पाया पडायला. आज गुरुवार आहे म्हणल्यावर योग्यताईचं हे असतो, उपास असतो ना स्वामींचा. मग नसतो का?
खात नाही गुरुवार.
नसतं का?
नाही नाही, गुरुवार खात नाही.
खात नाही वाटतं ते गुरुवारचं.
गुरुवार सोमवार खात नाही.
शाबू तर केलता की पण.
ते आपलं असंच खायला केलं तुला आवडतं.
होय, मी तर खाला बघा भाऊ बहिणीनं दोन वेळा शाबू खाला. म्हणलं शाबू लय आवडतो म्हणल्यानंतर खिचडी करायला लावली होती पिंकीला. मस्त अशी पिंकीनं खिचडी केलती. तर खिचडी आपण खाल्लेली आहे. तर पाऊस तर आता तुम्हाला सांगतो पाया पडायला जायचं होतं, पण पाऊस पण आता भरपूर यायला लागलेला आहे. तिथून पाऊस यायला लागलेला आहे, दारही लावलेला आहे. बसलो इथं घरात. म्हणल्यानंतर म्हणलं चला आपल्या भाऊ बहिणीला एखादा छोटासा व्हिडिओ टाकावा, कारण की भाऊ बहीण आपलं म्हणलं तर राजूभाऊने काल व्हिडिओ टाकला, त्यानंतर काय व्हिडिओ नाही. तर मित्रांनो काल पण आपल्याला दवाखान्यात जायचं होतं, तर गेलतो आपण तिथं फलटणला दवाखान्यात. पण विषय असा झाला की तिथलं हॉस्पिटल बंद असल्यामुळं परत त्याला आपल्याला संध्याकाळी यायला उशीर. शॉपिंग ही म्हणजे घ्यायचं होतं थोडंफार कापड चोपडं ह्यांची. म्हणल्यानंतर मित्रांनो कसं झालं, उशीरच झाला. म्हणल्यानंतर पावसात तर रात्री इतकं गावलो का नाही. आणि परत त्याला त्यांना अजून पण म्हणलं पाया पडायला जायचंय म्हणल्यानंतर पावसात चाका चोळा बघून जाऊ, नाही तर रातच्या वाने काय होऊ नये. आणि तिथं योग्यताईच्या इथं तर असला पूर मोठा आलता का नाही, मैंदू मांदानी का काय म्हणतात आता ज्याच्या त्याच्या गावचं नाव. आता तुम्हाला सांगतो आम्ही दुसरीकडे तिकडं होतो, आमच्या मावशीच्या इकडं तिकडं काय म्हणायची अं, लेंडी कुठं काय हे अशी म्हणजे नाव. आता आपल्या इथं कसं वडा आहे तर जुरणीचा वडा, आरट वडा, तसं इथं मांदानी आहे त्यांची. तर मांदानी तितकं पाणी जे आलतं का नाही मित्रांनो
पाणी
भरपूरच. तर गाडी अशी तुम्हाला सांगतो इंजन इतकी बुडत होती गाडी.
काय करायचं तुला?
तर योग्यता ताई पण तिची गाडी योग्यताईने घेतली होती आणि आप आपण आपल्या गाडी होतो मायरो मिन पिंकी. तर योग्यता ताई पुढं आली आणि पुढं आल्यानंतर मग तिनं परत त्याला फोन केला. आमच्या मोबाईलमध्ये पण चार्जिंग नव्हती. फोन केला की तुम्ही कुठं आहे, तर म्हणलं की हाय आम्ही मागं, म्हणलं येतो लगेच. तर म्हणले तिथं पाणी लय आलंय मांदाने, तर दमाने या. तर मग योगिता ताईची तर गाडी तिथं मधीच बंद पडली असेल. मी पिंकीला म्हणलं, कारण की ते पाणी दिसत नव्हतं. आणि पिंकीला आणि मायरोला पण मी काय गाडीवरून उतरवले नाही, तशीच गाडी घेऊन आलो. कारण की आपली गाडी मोठी असल्यामुळं सायलेन्सर ही बुडत नाही. सायलेन्सर आपल्या गाडीचा असा वर आहे, त्याच्यामुळं बुडत नाही. सायलेन्सर मध्ये पाणी गेलं तरच गाडी आपली बंद पडणार असं. कारण की आमच्या पुढं दोन गाड्या अशा त्या पाण्यात जे बंद पडल्या होत्या का ना मित्रांनो, तर अक्षरशः त्यांनी ढकलत काढल्या बाहेर, कारण की इतकं पाणी होतं भरपूर. आणि पाऊस कालचा म्हणजे काय बारीक नव्हता, लय मोठा पाऊस होता.
म्हणजे भरपूर म्हणजे चांगलं तुम्हाला सांगतो गुडघ्या गुडघ्याच्या वर मांडी इतकं पाणी होतं त्या मांदानीला त्यांच्या इथल्या. आणि कसं आहे धोक्याचं असतं भावा बहिणीनो, एवढं पाणी म्हणल्यानंतर पाऊस पण तरी पण फिरणावचा पाऊस पण चालूच होता मोठा भरपूर. त्याच्यामुळं अं, तिला पण भ्या वाटत होतं, तरी ती म्हणत होती की मी येते, तर तिला म्हणलं नका येऊ तू, आम्ही येतो, कारण की मी आणतो म्हणलं व्यवस्थितपणे, कारण की मला पण काळजी आहे भाऊ बहिणीनो, मायरो आपले लहान आहे, पिंकी पण आहे, दोन जीवाची म्हणल्यानंतर मला पण काळजी आहे म्हणल्यानंतर बरोबर आपलं निवांत आ- म्हणलं दमाने जाऊ. पाण्यातनं पळावल्यावर काय व्हायली असते, गाडी बंद पडली असते, मग दुसऱ्यावरच गाडी घेतली आपली आणि दुसऱ्यावर घेऊन मग दमाने त्यातनं काढली बाहेर. तरी पाणी वर उडायचं खोपड्याला, थोडी रेस केली की मग तशीच काढली बघा, कारण की पाणीच भरपूर होतं तिथं. सकाळ सकाळ मग ते आटलं बघा पाणी, नाहीतर रातभर खळखळ खळा आवाज येत होता. आणि तरी पण अजून पाऊस चालूच आहे, चाललाय तिकडे योग्य तर तायचाही जेवणाचा बेत बनवायचा स्वयंपाक चालू आहे. काय काय भाजी बनवतात ते पण तुम्हाला दावतो. पिंकीचा पण स्वयंपाक चाललाय. होय मायरो, अगं मायरो इथं काय करते? मायरा, ए मायरा इकडं देखतो बाला, ए बघ की मावशांना काकांना दाव. चपात्या बनवायला चाललंय. तर भाऊ बहिणीनं गडागडी तर भरपूरच चालू आहे, पाऊस तर भरपूरच असा चालू आहे. चला दावतो तुम्हाला काय काय चाललंय. प्रोग्राम बनवायचा आजचा बेत, बेताला काय आपल्या टाइम नाही, उद्याच्याला बघू बेताचं. तसं काय नाही मित्रांनो बेताचं, पण ती माझं काय होतंय खजावतंय, त्यामुळे मला म- अंडी मांस मटण तर खाऊ वाटा नाही. काय काय चाललंय तुमचं?
वाटाणा बटाटा मिक्स भाजी बनवली, पिंकी करते चपात्या. आता एवढं कालवण चपाती झाली की टाकायचा भात पांढरा शिजायला मस्तपैकी असा.
होय ना, मी असा धरतो कॅमेरा तरी म्हणतोय मी असा का दिसतोय.
हम्म. आज राज भाऊ आल्यापासून तर भावा बहिणींना तुम्हाला सांगते, त्याला खिचडीवर आणि पोह्यावर ठेवलाय आणि
भातावर
भातावर भाताव आणि कुठं प- खिचडी ही चाललंय.
भात पोहे.
असू दे, पण आता कसं आहे भाऊ बहिणीनं आपलंच घर म्हणायचं, बहिणीचं घर म्हणजे आपलंच घर झालं.
येळाला केळ, पावसा पाण्याचं येळाला केळ.
हा, आपण आपल्या घरी जसं म्हणजे खातो
बहीण हक्काने भावाच्या घरी जाऊ शकते म्हणजे भाऊ काय येऊ शकत नाही आणि खाऊ शकत नाही.
हा, आणि मग तेच की, पण आपण प्रेस करू शकत नाही ना.
तर असं ते चार लोक नाव ठेवणार, त्यांच्याकडे नाही लक्ष द्यायचं.
हम्म, त्यांच्याकडे लक्ष नसतं द्यायचं भाऊ बहिणीनं.
त्याला मी आधीच सांगितलंय, मी त्यांना आधीच सांगितलंय, अजिबात लक्ष द्यायचं नाही आपलं.
हो का, आपण काय खायला प्यायला तुम्हाला सांगतो आयुष आराम करायला आलेलो नाही, आपण आपल्या दुखण्यासाठी आलेलो आहे. कारण की विषय असा झालाय की मला ती सण व्हाय ना, त्याच्यामुळे ती म्हणली ये इकडं बघ आपण बघू आपण म्हणली इथं हॉस्पिटलमध्ये. तर आपण जायला काय मुहूर्त लागा नाही भाऊ बहिणीनो, तरी गोळ्यावर तुम्हाला सांगतो कवरिंग वर येत आहे, गोळ्या खातोय मी, कारण की पावरच्या गोळ्या आहेत त्या.
पीठ गहू कसं काय चौतीस रुपयावाला गहू अगं गहू तीस तीस रुपयावाला आहे.
भाऊ सरपंचवाला लय भारी चपाती देऊ आम्ही लाटत.
काय कशाची भाजी केली होय?
वाटाणा आणि बटाटा मिक्स केलं.
बर,
हे पण सकाळी त्याला वाटाणा आणायला लावला होता राजू भाऊला.
मॅच आणला होता.
त्याला सांग म्हणलं होतं, त्याला खाऊ वाटलं होतं वाटाण्याचं कालवण. मी म्हणलं मला वाटाणा पण भेटू द्या म्हणून.
आणि चपाती तर भावा बहिणीने लय दिवसात खातोय बरं का आम्ही आज.
<laughs>
हो, भाकरच असते.
आमच्या तर आम्ही भाकरीच करतो भावा बहिणी.
नाही मला आज वाटाणा मिक्स ही आहे म्हणलं, म्हणलं चपात्याच करावायच्या दोन तीन दिवस झाले
किमान
आणि
तर.
वर्षभरात तर चपाती करत असेल मला असं वाटतंय.
आणि अजून तर पिंकी एक नंबर बेत बनवायची माझ्या आवडीचा दुसरा.
होय, गवारीची शेंग देणार जाते
<laughs>
आहा, मग
तुला आवडते काय लय गवारीची?
लय.
गवारी शेंग म्हणजे मला लय आवडते.
जा फ्रीज फ्रीज मधली काढून गवारीची शेंग.
आता हे गरम गरम तव्यातच करायची.
लगेच
मिठाची तळायची, त्याला मिठाची आवडते ना.
मिठाची नाही, त्याला सांगितलंय त्या पद्धतीनं ते बनवते या.
थोडं शेंगदाणा.
होय ना.
त्याला काय माहिती. औ होय माय गॉड क्या हो गया.
आईच्या फ्रीजचं तर भ्याच वाटतंय बघा.
काय नाही झालं, काय नाही झालं, आण काढून गवार.
वाजतोय धडाक्यात.
हा नाही तुटलं, आण होत
अजून तो त्रिच आलायचा आहे त्याला.
हवा आहे ते फ्रीज.
राहू दे, तसंच होत होते मी.
हो का मित्रांनो, पाऊस हो का, पाऊस बंद नाही, पाऊस तर आला बी पाहिजे मित्रांनो, असा बी विषय आहे.
तरी आज जरा विश्रांती दिलती पावसाने.
हो विश्रांती दिलती,
सकाळपासून कपडे चोपडे तरी वाळले ते.
मग काय तर
बाळा गावला का रे गवार तुला? आहे की तिथं बघुल्यात आहे बघ, बघुल्यात
गावते का नाही
तुम्ही दाखवा तिला जावा.
धावतो
डोळ्यांचं.
कोण तो किती आहे हो का, बरं पडून द्या, काय नाही अडचण येत.
पडू दे.
धर इधर.
मला लागला
हम्म चला.
मी एवढा आणला तरी कशी मग लोकांनी लावून.
ते हे लोखंड आहे तिथं.
पण ते कालवणात भिजला गेला. कालवणच येत चांगली होते. भाकर नाही.
अगं ताजी भुरंग होती गवार, ताजी भुरंग.
असू दे त्याला नाही काय, माणसं वाळलेलं खाते ते ना, आपण तेवढ्याने काय झालं
नऊ आता हे उद्याच्या शुक्रवारी आठ दिवस होते ना, त्याला चान्सच नाही आता करायला.
होय ना. ते पेज असल्यामुळं तर राहता टवटवीत ओलीस का व्हायना, नाहीतर ते टाकून द्यायची जण होती होय.
मग काय तर दाखवून नाही करून खाल्ली असती.
लाल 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 तापलाय तवा, सांग पोरी चपाती भाजल कवा.
बाजून दहा पंधरा झाले.
लय दिवसात ना असलो गड्या भाऊ बहिणीनो, पण योगिताईच्या इकडे आल्यावर मला हसतो बरं का मी भाऊ बहिणीनो, कारण की प- तुम्ही परत त्याला काय माणसा राजूभाऊ सारखा नर्वस राहणार, आज हसून खेळून राहतोय.
आवडाय बी तसंच.
तर कसं आहे भाऊ बहिणीनो, आलो म्हणजे बहिणीच्या इकडे मी हसून खेळूनच राहतो. तरी पूनम ताई मला बोलवत होती, पण तिकडं पण गेलो नाही, कारण की भाऊ बहिणीनो कसं आहे, वेदना मला इतक्या आहे त्या, अक्षरशः मी रडलो या.
तिथं तर बिगर कारणाचं हसते.
हो
तिकडं तर लय हसू, तिथं लय हसावते,
तिकडं तर लय हसू असतो समजत.
बिगर ये बिगर कारणाचं ती पण कारण नसलं तरी हसायला येत.
हो लय हसा हसी, मग काय.
लय हसावते तिथं.
हो
जायचं आता पोरीच्या बड्या
कसं आहे भाऊ बहिणीनं हसून खेळून राहायचं, दुसरं काय आहे हो. हा
जीवनात माणसाच्या.
जिंदगी एकदाच.
आणि आमचा दवाखाना जे आहे ते बरोबर संध्याकाळचा निघतोय, पाऊस बरोबर येतोय आणि माझे रातभर हाला पेष्टा हा, झोपली.
काय लागा सगळ्या खिचडी जी खाल्ली. आता काय तुला साचे पोरीला तुझ्या फार डोक्यात पावडर जे मेकअप जे केला माझा, अगं बाय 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 कंचना सारखाच की मेकअप माझा केला हिला.
मायरून काय केलं, मिशियाचं आकडं बिकड ते काढलं.
ही कोणी ना मिशा मला काढायला लावल्या ते मी ऐकलं होतं की.
तुम्ही ऐकलं होतं, मी म्हणलं आपण चुकली नाही मिशा.
हा
आम्ही जागच होतो म्हणलं असं असं कर तसं करू करू.
अहो मीच उठून काढणार होती, पण अक्षरशः माझा खूप दुखत होता म्हणून मी काय उठली नाही.
हम्म, हम्म.
हुशार म्हणते अकोला मिशाचा आकडा काढ, मिशाचा आकडा मी
नाहीतर मीच तुमच्या
हा, हा, हो.
ऐकलं होतं.
मी म्हणलं अकोलं मिशाचं आकडं
पण भावा बहिणींना इसी का ही नाम इसी का नाम जिंदगी है.
हाँ, कोई नहीं क्या क्या नहीं कुछ नहीं क्या नहीं संग जाता है.
मीच काढणार होती उठून म्हणून.
राग नाही रोग नाही, हसून खेळून आपलं जिंदगी जगायचं बस.
हो. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. पाऊस पण यायला लागलाय, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
जिंदगी रागात काढलेलं कुणाक गेलं कडं.
घ्या तर सर्वांनी काळजी.
संयमी असावंच माणूस.
बाय बाय करा, बाय बाय आणि या जेवाय म्हणावं.
बाय बाय, जेवणाचा व्हिडिओ येईलच.
बाय बाय, संध्याकाळी या आता जेवायला. येता जेवण.